स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. भाऊबीजच्या ओवाळणीसाठी आज आमच्या घरी आलेल्या होत्या ताई, दीदी, दीदीची लहान लहान मुलं आणि इथे चालू आहे ओवाळणीचा कार्यक्रम. तर सर्वात अगोदर ताईंनी सर्वांना ओवाळून घेतलं, त्यानंतर दोन्ही मुलींनी ओवाळलं. हा ब्लॉग भाऊबीजच्या दिवशीचाच आहे, पण मला ब्लॉग अपलोड करायला उशीर झाला, कारण घरामध्ये पाहुणे आल्यानंतर घरामध्ये कामं भरपूर पडतात आणि त्यामुळे ब्लॉग एडिट करायला वेळ भेटत नाही आणि त्यामुळेच माझा ही ब्लॉग अपलोड करायला उशीर झालेला आहे.
बघायला ऐकलं पण नाही.
दिखते ना?
हम्म.
येथून घेऊ ना आपको?
हम्म.
सुख करता दुःख हो आणि थांब थांब
<laughs> ती बी पाय भरून बसली.
आपण काय करू, ओवाळून घेऊ, मग मी एकदा ऍक्टिंग
हा, व्हेरी गुड.
खरं खरंच ऍक्टिंग केली. पिल्लूला सांगायला सांगा.
सध्या या व्हिडिओमध्ये दीदीचा मुलगा दादू दिसत नाही, कारण तो झोपलेला होता झोक्यामध्ये आणि त्याला खूप वेळ सगळेजण उठवत होते, पण तो काही उठला नाही, त्यामुळे पिल्लू बसली ओवाळण्यासाठी.
हो का? Behind the scene.
आणि आता इथे ओवाळणी टाकण्याचं काम चालू आहे. तर सर्वांनी मिळून ताईला आणि दीदींना पैशाची ओवाळणी टाकली. तर पिल्लू बघा कशी टाळ्या वाजवती.
पडशील पडशील पिल्लू पडशील.
आणि ह्या दीदीची ओवाळणी आहे साडी आणि दोन्ही मुलांसाठी कपडे. तर पिल्लू खूप खुश झाली. त्यानंतर इथे बहिणीच्या पाया पडण्याचं काम चालू आहे. तर हे पण ताईंच्या पाया पडले, मुलं पण ताईंच्या पाया पडले आणि ते दोघं भाऊ पण दोघी बहिणीच्या पाया पडले.
चला आता उभं राहा.
आडवी पण उभी पण घे ना, मग
आशीर्वाद आहे बाबा, आशीर्वाद आहे.
उभी कट करून घेते मी याच्यातून.
कट करून घ्यायची का?
दाखवू येऊन मग अशी मी उभी राहिली.
बर.
हम्म.
असं पाय
हम्म.
उभा राहा, उभा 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 राहा, उभा राहून शूट फोटो काढला काय?
काढले ना.
काढले का?
हो, पप्पी किती
हम्म.
असं
मी काय आता.
तू बाहेर बस बस, हलू नको, हलू नको, हलू नको, हलू नको. हे मला पण घालू.
त्यानंतर ताई आणि दीदी निघाले तिकडच्या घरी जाण्यासाठी. जेवायला मी स्वयंपाक केला होता, पण दीदी आणि ताई काही जेवले नाही, कारण की पाऊस सुरू होता. त्या म्हटल्या थोडासा रिमझिम पाऊस आहे तोपर्यंत आम्ही घरी जातो, त्यामुळे मी त्यांना डबा दिला. आणि पाऊस कमीच होता, थोडंसं हलकं भुरभुर चालू होती, तर त्यामुळे त्या लवकर निघाल्या. आणि त्या गेल्यानंतर जो थोड्याच वेळात जोरदार पावसाला सुरुवात झाली. पाऊस आल्यानंतर आम्ही दुकान वगैरे आवरून जेवायला बसलो. तर जेवताना बघा दीदीचे मुलं खूप छान बोलत होते.
कशी झाली दादू भाजी?
कोणी बनवली?
काय कोणी बनवली? कोणी बनवली?
आता बघा.
इधर आना, आगे.
तू कोण आहे असं म्हणायला
इधर आना, आगे. नाचलं नाही तिथे शूटिंग चालू आहे, तुला हॉस्टेलला टाकू. नाच नाच लवकर, तू बी नाच इकडे.
आणि इथे बघा दीदीचे मुलं खूप छान नाचत होते, त्यामुळे आम्ही बरेच गाण्यांची शूटिंग केली आणि मुलं अजिबात लाजत नाहीत, खूप छान नाचतात. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.